मित्रांनो, अत्यंत जबाबदारीने बोलत आहे, अत्यंत दुःखाने बोलत आहे, अत्यंत त्वेषाने बोलत आहे, अत्यंत अंतकरणातून बोलत आहे, अत्यंत हृदयातून बोलत आहे. जी आर्त हाक जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज विठ्ठलाला मारायचे, अगदी तितक्या कळकळीने बोलत आहे, लक्षात ठेवा. परंतु मित्रांनो, मला माहीत आहे माझ्या बोलण्याने कसलाही काडी मात्र फरक पडणार नाही. कारण लक्षात ठेवा, मराठा समाजामध्ये याच्या अगोदर इतके इतके मोठाले महापुरुष होऊन गेलेले आहेत. अगदी युगपुरुष छत्रपती shivaji maharaj होऊन गेलेले आहेत, छत्रपती संभाजी महाराज होऊन गेलेले आहेत, राजर्षी छत्रपती शाहू महाराज होऊन गेलेले आहेत. संतांना तर कोणती जात नसते आणि महामानवांना सुद्धा जात नसते, तरी सुद्धा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांसारखे संत होऊन गेलेले आहेत. लक्षात ठेवा, एवढे एवढे मोठे महामानव होऊन गेलेले आहेत आणि अगदी अलीकडच्या काळामध्ये सध्या जिवंत असणारे पुरुषोत्तम खेडेकर साहेब आहेत, डॉक्टर आहा साळुंके आहेत. लक्षात ठेवा, एवढा मोठा प्रबोधनाचा वारसा मराठा समाजाला असताना सुद्धा मराठा समाज का गुलाम आहे हे मात्र कळायला मार्ग नाही. लक्षात ठेवा, मी या अनेक घटनांचा साक्षीदार आहे. तुम्ही लक्षात ठेवा, तुम्ही या माझ्या काळजाचे या या तुम्ही या काळजाचे दोन तुकडे करा आणि आतमध्ये पहा, माझं काळीज पहा, उघडून पहा, चिरून पहा, तुम्हाला कधीही कोणाबद्दलही द्वेष दिसणार नाही. काही लोकांचा असा गैरसमज आहे की हा जो कोण कुलकर्णी जो मुतला का, हा कोरटकर आहे, सोलापूरकर आहे, यांचा मी द्वेष करतो किंवा त्यांच्या जातीचा द्वेष करतो, तर हा तुमचा सगळ्यात मोठा गैरसमज आहे. अरे आमचं तुम्ही प्रेम पाहिलं नाही, आमचं हृदय तुम्ही पाहिलं नाही. अरे 24 तास जे लोक समतावादी आहेत, माऊली ज्ञानोबा आहे, 24 तास आम्ही ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा तुकोबा ज्ञानोबा तुकोबा करतो. लक्षात ठेवा, आम्ही 24 तास ज्ञानबा तुकाराम ज्ञानबा तुकाराम करणारी माणसं आहोत. आम्ही 24 तास नाथ महाराजांचा जप करणारी माणसं आहोत. आम्ही 24 तास लक्षात ठेवा निळोबारायांचा जप करणारी माणसं आहोत. आम्ही 24 तास संत बहिणाबाई पाठक यांचा जप करणारी माणसं आहोत. आमच्या मनामध्ये कोणत्याही जातीबद्दल यत्किंचित ही द्वेष नाही. ना कोणत्या महामानवाने द्वेष केला, ना छत्रपती शिवाजी महाराजांनी द्वेष केला, ना महात्मा फुलेंनी द्वेष केला, ना शाहू महाराजांनी कोणाचा द्वेष केला, ना बाबासाहेबांनी कोणाचा द्वेष केला. अरे द्वेष आमच्या डीएनए मध्येच नाही, लक्षात ठेवा, आमच्या डीएनए मध्येच द्वेष नाही. फक्त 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 ही जी अशी जी पिलावळ आहे ही मुतणारी, ही कधी आदिवासीवर मुततात, लक्षात ठेवा, ही कधी आदिवासीवर मुततात. आज तर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसृष्टीच्या गेटवर मुतण्याचं काम केलं. ही जी मंडळी आहे यांना पाहून वेदना होतात. आम्ही जे बोलतो ते आमच्या वेदना आहेत, ते आमच्या हृदयाच्या वेदना आहेत. हा द्वेष नाही, लक्षात ठेवा. परंतु आमच्या वेदना समजून घेण्या इतपत मोठं मन तुमचं नाही आणि तुम्ही त्याला लेबल देता की आम्ही तुमचा द्वेष करतो. अरे, द्वेष आम्ही नाहीत करत. तुम्ही एक प्रेमाची हाक जर दिली तर आम्ही आमचा जीव द्यायला तयार होतो. एवढं मोठं काळीज आमचं आहे. एवढं मोठं आमचं काळीज असताना परंतु तुम्ही त्या काळजाच्या चिंधड्या चिंधड्या करण्याचं काम करता आणि हे फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. एकीकडे आमचा संपूर्ण बहुजन समाज अंधश्रद्धेच्या चमत्काराच्या नावाखाली तुम्ही पार गुरफटून टाकलेला आहे. चमत्कार होत नसतात, लक्षात ठेवा, जबाबदारीने बोलतोय. कोणीही ते अंधश्रद्धा निर्मूलनवाले तिकडे जाऊ द्या, माझं स्वतःचं वैयक्तिक चॅलेंज आहे. मी माझी संपत्ती आहे नाही तेवढी दान द्यायला तयार आहे. कोणीही माझं चॅलेंज स्वीकारावं आणि चमत्कार सिद्ध करून दाखवावा. अरे, भोळ्या भाबड्या जनतेला फसवण्याचं काम तुम्ही करत आहात आणि त्यामध्ये आमचे सुद्धा लोक आहेत, लक्षात ठेवा. जितके तुमचे लोक आहेत त्याच्यापेक्षा जास्त आमचे लोक आहेत. आमचे लोक आता एवढे कट्टर सनातनी झालेले आहेत, यांना छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अजिबात प्रेम उरलेलं नाही. आता बघा, आता बघा, लक्षात ठेवा, आता बघा, मी माझा वावर लक्षात ठेवा, माझा वावर 90% माझ्या आयुष्यातला भाग आतापर्यंत वावर ज्यांच्याशी संपर्क राहिलेला आहे, म्हणजे आयुष्य ज्यांच्यासोबत गेलेलं आहे, माझ्या आसपासचे, गावातले, तालुक्यातले, जिल्ह्यातले जेवढे काही संपर्कातले आहेत, जवळपास 90% मराठा समाजातले आहेत. ज्या मराठा समाजामध्ये जातीमध्ये माझा जन्म झाला त्यांच्याशी संपर्क असणं आणि आमचा तालुका, गाव, हे जिल्हा हा मराठा बहुल असल्यामुळे त्यांच्याशी संपर्क येणं साहजिक आहे. आणि माझ्या वयाच्या 40 नंतर जे आतापर्यंत जेवढे मला अनुभव आलेले आहेत, लक्षात ठेवा, या अनुभवाअंती बोलत आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज जे म्हणतात की अनुभव आले अंगात ते या जगात देत असे, अनुभवाशिवाय बोलू नये. तुकाराम महाराजांचं हे म्हणणं ज्या पद्धतीने आहे अगदी त्या पद्धतीने आचरण करून अनुभवाच्या आधारावर बोलत आहे. आणि आज या मतापर्यंत अगदी ठामपणे येऊन पोहोचलेलो आहे की आमच्या 99% मराठ्यांना, 99% बोलतोय जबाबदारीने, आमच्या 99% मराठ्यांना छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल कसलंही प्रेम नाही, 1% सुद्धा प्रेम नाही, लक्षात ठेवा. फक्त फक्त स्वतःचा मोठेपणा मिरवण्यासाठी. छत्रपती shivaji maharaj राजे होते, छत्रपती होते आणि आपल्या जातीमध्ये एक राजा जन्मला, लक्षात ठेवा, आपल्या जातीमध्ये एक राजा झाला फक्त हा अभिमान मिरवण्यासाठी, लक्षात ठेवा, फक्त हा अभिमान मिरवण्यासाठी हे लोक छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करतात, फक्त स्वार्थासाठी स्वतःच्या. परंतु प्रत्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांशी या लोकांना काही सुद्धा देणं घेणं नाही, हे मी जबाबदारीने बोलतोय. 1% लोक आहेत जे मनापासून छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करतात. आणि मी याच्या अगोदर एक व्हिडिओ बनवून सांगितलेला आहे की येथील 99% बौद्ध समाज, लक्षात ठेवा, एकीकडे 99% मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करत नाही आणि येथील बौद्ध समाज 99% बौद्ध समाज छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्याच गावातील, माझ्याच भावकीतील एक व्यक्ती, त्याने माझा तो व्हिडिओ सुद्धा पाहिला नव्हता. एक दिवशी भेट झाल्यानंतर कसलाही काही विषय नसताना अगदी सहज चर्चा निघाली आणि तो काय म्हटला माहितीये का? अरे, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जर कोणी जिवंत ठेवला असेल आज, तर तो केवळ आणि केवळ बौद्ध समाजाने. लक्षात ठेवा, म्हणजे जो जागृत मराठा आहे त्याला माहीत आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार जगण्याचं काम, आचरणात आणण्याचं काम केवळ आणि केवळ बौद्ध समाजाने केलेलं आहे. आणि माझं हे बौद्ध समाजाबद्दल असणारं प्रेम लक्षात ठेवा, मला जी बौद्ध समाजाबद्दल जी आपुलकी आहे, जिव्हाळा आहे, प्रेम आहे, हे सुद्धा अनेक लोकांना पचत नाही. आमच्या काही अनेक वारकऱ्यांना सुद्धा पचत नाही, आमच्या अनेक महाराज मंडळींना सुद्धा पचत नाही, आमच्या अनेक कीर्तनकारांना सुद्धा पचत नाही. परंतु हे प्रेम का आहे, हा जिव्हाळा का आहे? कारण प्रेम हे लक्षात ठेवा, प्रेम हे एकीकडून होत नसतं. या जगामध्ये लक्षात ठेवा, मराठा समाज सुद्धा प्रचंड मायाळू समाज आहे. मी मराठा समाजाचा एक भाग असल्यामुळे मला माहीत आहे, मराठा समाज सुद्धा प्रचंड मायाळू आहे, परंतु दिशाहीन अवस्था झालेली आहे, गुलाम आहे, गुलाम. आणि या गुलामीमुळे एवढा मेंदू पार कामातून गेलाय गुलामीमुळे, आणि त्यामुळे स्वाभिमान अभिमान ही गोष्टच राहिली नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराजाचा तर पत्ताच नाही. मराठ्यांना शाहू महाराजाशी तर काही सुद्धा देणं घेणं नाही आणि तुकाराम महाराजांविषयी सुद्धा त्यांना कसलंही प्रेम नाही, आपुलकी नाही, काही सुद्धा देणं घेणं नाही, लक्षात ठेवा. परंतु या सर्वांचा विचार जगणारा बौद्ध समाज आणि त्यांच्याकडे पाहिल्यानंतर मन असं गदगद होतं, अशी एक आलिंगन, एक अशी मिठी मारावीशी वाटती. एवढा प्रेमळ समाज मराठा समाज प्रेमळ आहे मी अगोदर म्हटलं, परंतु त्याच्या 100 पट प्रेमळ समाज जर कोण असेल, भगवान गौतम बुद्धाची जी करुणा आहे ती करुणा साठवणारा, हृदयामध्ये साठवणारा आणि जगद्गुरु श्री संत तुकोबारायांचा दयाभाव एका हृदयामध्ये साठवणारा हा बौद्ध समाज आहे. त्यामुळे हे प्रेम दोन तर्फी आहे, लक्षात ठेवा. त्यांच्या हृदयामध्ये असणारी करुणा आणि दया, आणि त्यामुळे मला त्यांच्याबद्दल जी आपुलकी आहे, प्रेम आहे, त्यामुळे आहे. कुणाला काही वाईट काय वाटायचे ते वाटू द्या, मी त्याचा कधीही जगाचा कधीही विचार करत नाही. कारण लोक तैसा वोक धरिता धरवेना. मी जगद्गुरु श्री संत तुकोबारायांची गाथा अनेक अनेक वेळा वाचलेली आहे, आजही रोज वाचतो. रोज कमीत कमी 100 अभंग मी तुकोबारायांचे वाचतो म्हणजे वाचतोच. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षात ठेवा, हे व्हिडिओ बनवणं तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे, ही केवळ एक माझी जिम्मेदारी म्हणून मी व्हिडिओ बनवत आहे. याच्यामुळे अनेक लोक माझे विरोधक झालेले आहेत, अनेक लोक विनाकारण दुश्मन झालेले आहेत. ना माझा त्यांचा बांधाला बांध, ना काही देणं ना घेणं. अरे परंतु तरी सुद्धा वाट काय व्हायचं तर होऊ द्या. तुकाराम महाराजांचे एवढे मोठे दुश्मन झाले होते, तुकोबारायांना सुद्धा वाटलं की माझा आता कधी ना कधी घात होणार आहे. म्हणून तुकोबारायांनी म्हटलं, लावणी कोलीत माझा करतील घात हे लोक, काहीतरी कोलीत लावून माझा घात निश्चित करणार आहेत. आणि त्यांच्या पुढे, तुकोबारायांपुढे तर मी अगदी क्षुल्लक माणूस आहे, परंतु जितके तुकोबाराय लढवय्ये होते तेवढाच खमक्या लढवय्या सुद्धा आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. लक्षात ठेवा, तुम्हाला सर्वांना पुरून उरण्याची क्षमता, ताकद, जिद्द आणि शक्ती माझ्यामध्ये आहे. आणि आजचा जो व्हिडिओचा विषय होता की आमच्या मराठा समाजामध्ये यांना काही देणं घेणं नाही. मी अनेक वेळा ज्या ज्या वेळेस निरीक्षण केलेलं आहे, कोरटकर असेल, सोलापूरकर असेल किंवा तो कुणीही असेल, मराठ्यांना काही 99% लोकांना काही देणं घेणं नाही. 4-2 लोक फेसबुकवर पोस्ट टाकतील, त्यांचं खरोखर प्रेम आहे याबद्दल दुमत नाही, परंतु बाकी 99% लोकांना काही सुद्धा देणं घेणं नाही. उद्या हे लोक, जे लोक हे हे इतका द्वेष करते तर, आणि आजच मला एक कॉमेंट आली फेसबुकवर की या सांस्कृतिक गुलामगिरीमध्ये मराठा जो धार्मिक जो सांस्कृतिक गुलाम जो आहे भटांचा, त्यामध्येच मराठ्यांचा पराभव लपलेला आहे. आणि हे लोक मराठ्यावर मुतण्याचं काम करत आहेत. हे लोक पंढरपूरला हे बडवे तीर्थकुंडामध्ये विठ्ठलाच्या मंदिरामध्ये मुतण्याचं काम करत होते आणि यांच्याकडूनच मराठा समाज लग्न जमवायचं, मुहूर्त पाहायला यांच्याकडे जाणार, लग्न तिथी काढायला यांच्याकडे जाणार, लग्न लावायला यांच्याकडे जाणार, वास्तुशांती घालायला त्यांच्याकडे जाणार, पिंडदान करायला त्यांच्याकडे जाणार, नारायण नागबळी करायला त्यांच्याकडे जाणार.
आणि माउंद करायला त्यांच्याकडे जाणार. हे सगळं चालूच राहणार आहे, कारण अस्मिता शून्य, इतका अस्मिता शून्य समाज मी जगाच्या पाठीवर पाहिलेला नाही. आणि मराठ्यांच्या नंतर नंबर लागतो अर्थात ओबीसी समाजाचा. आणि मी आता ओबीसी सुद्धा आहे, मी आता कुणबी सुद्धा आहे आणि व्हॅलिडिटी विथ व्हॅलिडिटी सुद्धा माझी झालेली आहे. त्यामुळे मी ओबीसीचा सुद्धा भाग आहे. त्यामुळे आता हा समाज सुद्धा मला तितकाच जवळचा आहे. आणि तोच जो मराठा ज्या पद्धतीने वागत आहे, अगदी त्याच पावलावर पाऊल ठेवून ओबीसीचं मार्गक्रमण सुरू आहे. आणि येथील जो प्रगल्भ विवेकशील जो समाज आहे, लक्षात ठेवा, येथील जो प्रगत विवेकशील जो समाज आहे, बौद्ध समाज आहे, यांच्याबद्दल मात्र विनाकारण या दोन्ही समाजामध्ये काही ना काही थोडाफार आकस भाव आहे, लक्षात ठेवा. अरे आकस भाव सोडा. अरे ते पूर्वी दलित होते, त्यांनी बौद्ध स्वीकारला, आज ते विवेकशील झालेले आहेत. आज त्यांची बुद्धी जगाच्या प्रगत मानवामध्ये आहे, म्हणून त्यांचा द्वेष करू नका, तर त्यांच्याकडून शिका, त्यांच्याकडून शिका, जवळ जा त्यांच्या, बघा बघा किती प्रेम आहे त्यांच्या हृदयामध्ये. तुम्हाला ते सगळं सांगण्यास तयार आहेत, सगळं शिकवण्यास तयार आहेत. तुम्ही त्यांच्या जवळ जाऊन तर बघा. विचार करा मराठ्यांनो, विचार करा ओबीसींनो. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.